बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 21वे. गौरी झालेल्या बळजुरीची बातमी साऱ्या वाड्यावर पसरायला वेळ लागला नाही. वाड्यावरच्या बाया बापड्या झिमूच्या वाड्याकडे येत होत्या, विचारपूस करीत होत्या, पण झिमू नकलू बोलत नव्हते. गौरीची तर दातखिळीच बसली होती. बिरू घरातून सैरभैर होऊन बाहेर पडला होता. तो कुणाच्याही नजरेला पडत नव्हता. जमलेल्या बायका कुजबुजत होत्या, उठत होत्या, चुकचुकत आपल्या वाटेनं परत जात होत्या. संध्याकाळपर्यंत असंच चाललं होतं. जशी संध्याकाळ झाली तसं झिमू म्हाताऱ्याचं घर मोकळं झालं. झिमू जागेचा हल्ला नव्हता. गुडघ्यात मान घालून बसला होता. नकलूही एका कोपऱ्यात बसली होती. गौरी तिच्या बाजूला जमिनीवर पडून होती. ती उठत नव्हती ना बोलत होती. अंधार पडत होता, पण दिवा लावण्याचं भान कुणालाच राहिलं नव्हतं. बाहेर मेंढरांचा आरोड उठला होता. त्या रात्री नकलूच्या घरात चूल पेटली नाही. रात्री बऱ्याच वेळानं बिरू आला. तशा अंधारातच त्यानं आत पाहण्याचा प्रयत्न केला, पण कुणाला हाक मारली नाही. अंधारात दांडीवरची आपली घोंगडी त्यानं ओढून घेतली. त्या अंधारातच धुमीच्या बाजूला घोंगडी खालवर घेऊन तो आडवा झाला. रात्र चढत होती. अधूनमधून झिमू म्हातारा खोकत होता. त्या भयान अंधारात झिमूचा उठणारा खोकला सहाऱ्यांची मनं चिरत जात होता. दुसऱ्या दिवशी जात पंचायतीमधील 5-6 जण झिमू म्हाताऱ्याच्या वाड्यावर न बोलावता जमले. बाहेरच्या कट्ट्याला लागून दोन घोंगडी अंतरली होती. जमलेली जात पंचायत अंतरल्या घोंगड्याच्यावर ऐसपैस बसली होती. झिमू म्हातारा सर्वांच्या मध्ये बसला होता. जमलेल्या जात पंचायतमधला एक वयस्कर आसामी सर्वांच्याकडे बघत म्हणाला, घडलेली गोष्ट साऱ्यासनी ठाऊक झाली आहे. सर्वांनी माना डोलावल्या. आपल्या जातीच्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरीनं जातीबाहेर महिनाभर राहायचं आहे. होय, ते काय सांगाय पाहिजे. जिम्यादा, एक काम कर, गौरी बाहेर बसून किती दिवस झाले ते म्हाताऱ्याला विचारून ये. जिमू मुकाट उठला आणि आत जाऊन नकलूला विचारून आला. खाली बसत त्यानं सांगितलं, पुनवेच्या आदल्या दिवशी.
जात पंचायतीनं आपला निर्णय सांगितला. हे बघा, गौरी बाहेर बसून 15 दिवस झाल्यात, म्हणजे येणाऱ्या पुनवेच्या 2-4 दिवस मागं पुढं हिची बाहेर बसायची पाळी आहे. जर का 15 दिवसांनी नाही बसली ती बाहेर तर भांडं खरकटं झालं. ते खरकटं भांडं टाकून द्यायचं. व्हय, त्यो तर आपल्या जातीचा धर्मच हाय आणि धर्म सोडून आपण काही वेगळं करणार नाही, होय ना मग? व्हय, धर्म पाळणारे आपली जात हाय. जात पंचायतीचा निर्णय ठरला आणि जात पंचायत उठली. साऱ्या मुलखाची पंचगिरी करणारा झिमू म्हातारा जागेला बसून होता. जागेवरून उठण्याचं बळ त्याच्या पायात राहिलं नव्हतं. बघता बघता पंधरवडा निघून गेला. उठता बसता खेतोबाचा जप करणारी झिमू आणि नकलू खेतोबाला हात जोडत होती. मुदत सरून 2-3 दिवस उलटले आणि जात पंचायतीची माणसं झिमूच्या दारी हजर झाली. झिमूचं सारं घरदार हादरलं होतं. गौरीची पाळी चुकली होती. जात पंचायतीनं आपला निर्णय जाहीर केला होता. गौरी आता जाती बाहेर आली होती. बिरूची बायको राहिली नव्हती. त्या निर्णयानं गौरी सारं अवसान हरवून बसली होती. बिरूला तिच्यासमोर जाण्याचं धाडस होत नव्हतं. घरात कुणी कुणाशी बोलत नव्हतं. गेले 5-6 दिवस जना घर सावरायचा प्रयत्न करीत होती. पंचायतीनं दिला कौल ऐकून ती सुन्न झाली होती. गौरीची समजूत कशी काढावी हे तिला सुचत नव्हतं. खालमानेनं बाहेर जाणाऱ्या बिरू मागून ती वाड्यापासून थोडं अंतर बिरू पाठोपाठ आली. खालमानेनं बिरू आपल्याच नादात चालत होता. जनीनं हाक दिली, बिरू. त्या हाकेसरशी बिरू वळला. जनी पुढं झाली. बिरूच्या खांद्यावर तिनं हात ठेवला. तिचं ओठ खिणभर थरथरलं. हुंदका अनावर झाला. बिरूला मिठी मारून ती गदगदून रडू लागली. बिरूचंही डोळं पाणावलं होतं. क्षणभरानं बिरूच्या मिठीतून जनी बाजूला झाली. डबडबलेल्या डोळ्याने कापऱ्या आवाजात ती म्हणाली, बिरू, काय भोग आला रे तुझ्या वाट्याला? बिरू काहीच बोलला नाही. क्षणभरानं जनीच म्हणाली, बिरू, झालेली गोष्ट काय परत येत नाही. जीवाला घोर लावून घेऊ नगस. त्या खेतोबाला काळजी आहे.
खेतोबाच्या नावासरशी बिरून मान वर करून जनीच्या नजरेला नजर मिळवली. मावशी, आम्ही धनगर, आम्हास मन नाहीत मावशी, लाज नाही, अब्रू नाही. उघडं नागडं करून चार चौघात मारहाण केली तरी मुकाट सोसायचं. हातातोंडाशी आलेलं पीक तोडून मातीत मिसळलं तरी उघड्या डोळ्याने बघत बसायचं. आमच्या बायका माणसांचा राजरोसपणे कुणी बी हात धरावा. आम्ही काय पाप केलंय मावशी त्या खेतोबाचं? का म्हणून हे दिवस धावतोय तो खेतोबा? गप गुमान आम्ही बघत बसायचं. आमची चुकी नसली तरी आम्ही चूक कबूल करायची. मावशी, आता माझ्याच्यानं हे सहन होत नाही. जनी हात जोडत बिरूला म्हणाली, बिरू, पाया पडतो, पाया पडतो, तुझ्या भडक डोक्यानं काहीतरी करून बसशील आणि नको ते भोगत बसावं लागेल. माझी आण आहे तुला. मावशी सुटली म्हण. बोलता बोलता बिरूचा गळा दाटून आला. घोगऱ्या थरथरत्या आवाजात तो म्हणाला, मावशी, त्या त्या गौरीची काय चूक ग? साऱ्यासनी लई जीव लावला होता तिनं. मावशी, खरं सांगतो, गौरीच्या कुशीत वाढणारं मूल माझंच आहे, पण कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली बघ. मावशी, ह्या जात पंचायतीचा मला लई राग येतोया, पण गप गुमान सारं सोसण्या पलीकडं माझ्या हातात काय बी नाही. माझा मलाच राग येतोया बघ. हे सारं सोसण्यापरीस त्या कड्यावरनं डोळं झाकून दरीत उडी घ्यावी आणि आणि गपकन त्याच्या तोंडावर हात ठेवत जनी म्हणाली, शपथ आहे माझी, शपथ आहे, असलं काहीतरी वंगाळ बोलू नकस. अजून लई दिस बघायचं आहे तुला. तिला थांबवत बिरू उद्वेगानं म्हणाला, असलेच दिस बघत जगायचं आ? नाही, हे बी दिस जातील, जातील तवा जातील. मावशी, काळजी करू नकस, जीवाचं बरं वाईट मी करून घेणार नाही. कुठल्या तरी कामात गुंतवून घेईन, सारं इसरण्याची कोशिश करीन. माझी काळजी करू नकस. त्याचा खांदा थोपटत काही न बोलता तिनं आपले डोळे टिपले आणि मागे वळून वाड्याकडे ती चालू लागली. दुपार टळली होती. माझ घरात जनी वावरत होती. दांडीवर वाळत घातलेलं लुगडं आणि चोळी तिनं ओढून हातात घेतली. आपल्या लुगड्या चोळ्याचं तिनं गाठोडं बांधलं. भिंतीला टेकून बसली गौरी हे सारं सुन्न मनानं बघत होती.
बसल्या गौरीकडे एकवार नजर टाकून निश्वास सोडून जनी बाहेर आली. तिथं झिम्मू म्हातारा बसला होता. तिथं त्याच्यासमोर उभी राहत जनी म्हणाली, आजा चलती म्या. म्हातारा तिच्याकडे बघत म्हणाला, राहा की आजचा दिस, जाईस म्हण उद्या. देखे सारी कामं जिथल्या तिथं पडल्यात. येईन येईन मी परत. बरं. म्हाताऱ्याला सांगून जनी आत आली. गौरी समोर बसत ती म्हणाली, गौरी चल म्या, लई कामं पडल्यात. गौरी काहीच बोलली नाही. जनीनं तिचा हात हातात घेतलं. त्या मायेच्या स्पर्शानं गौरीला उमाळा आला. मोठ्या कष्टानं तिनं तो उमाळा गिळला. जनीचा शब्द तिच्या कानावर पडत होते. बाई ग, आपली बायकांची जात, मेंढरांची जात आणि बायकांची जात एकच हाय बघ. जिकडनं हाकतील त्या दिशेनं जायचं. समोर खड्डा असला तरी का म्हणून विचारायचं नाही. तुझ्या नशिबाला ह्यो भोग आहेत, पण तुला आलेला भोग डोंगरा एवढा हाय. गौरी, तू धीराची बाई माणूस आहेस. पुढचं सारं दिस तुला एकटीनं काढायला पाहिजे हे मला ठाव आहे. गौरी, तुला एकच सांगतो, लई मोठा चढ आहे बघ, हिमतीनं जग. त्यो खेतोबा डोळं मिटून बसला नाही. एक दिस चांगलं दिस तुला तुला तू दावील. त्याला विसरू नगस, त्याला शिव्या घालू नगस. गौरी कशी बशी म्हणाली, नाही अक्का नाही, मी कुणाला शिव्या द्यायची नाही. माझ्या वाट्याला जे भोग आल्यात ते मी भोगीन, माझी काळजी करू नकस. जनीनं तिच्या गालावर हात फिरवले आणि दोन्ही हात तसेच आपल्या कानशिलावर घेऊन तिनं कडाडा बोटं मोडली. जातो मी आता, कवा बी सांगावा धाड, पळत येतो. काळजी करू नकस हं, साऱ्यांची काळजी घे, त्यापरीस तू तुझी काळजी घे. आता एकटी नाहीस तू, होय, हिम्मत हारू नकस. म्हणत जनी उठली आणि बाहेर पडली. बसल्या जागेवरून गौरी हे सारं पाहत होती. जनीच्या पावलांचा आवाज लांब गेल्याची जाणीव तिला झाली. अंधाऱ्या खोलीत गौरी एकटीच बसली होती. म्हातारा म्हातारी घरात असूनही त्या वाड्यात भयान शांतता पसरली होती.
जना गेली आणि जाताना त्या घरातले उमटणारे शब्दच घेऊन गेली होती. गौरीचा वावर घरात सुरू होता. रांधणं वाढणं ही दररोजची कामं तिच्या अंगवळणी पडली होती. ही सारी कामं ती करीत होती, पर त्यात जीव नव्हता. रांधून झालं म्हणजे दोन ताटं करायची, म्हातारा म्हातारीच्या समोर नेऊन ठेवायची, तांब्या भरून पाणी त्यांच्या समोर ठेवायचं, लांब जाऊन उभं राहायचं. खालमानेनं घास गिळणाऱ्या दोघांच्याकडे टकामका बघत उभा राहायचं. ताटातलं संपलं की समोर यायचं, आणलेलं वाढण्यासाठी खाली वाकायचं. ताटावर पालता हात झाला की मागं फिरायचं, गपगुमान मागं जायचं. त्यांची ताटं आणून आत ठेवायची. बिरू यायचा, काही न बोलता आपलं आपण वाढून घ्यायचा. बाहेर येऊन बसायचा आणि ताटातच हात धुवून ताट नेऊन आत ठेवायचा. एक नाही दोन नाही, बाहेर पडायचा. मेंढराच्या मचानाजवळ खालीवर घोंगडे घालून आडवं पडायचा. मळबातल्या चांदण्या मोजत पडून राहायचा. दिवस असेच चालले होते. गौरी नकलू म्हातारीशी काही बोलण्याचा प्रयत्न करीत असे, पण नकलू तिच्याशी काहीच बोलत नसे. जिम्मू म्हातारा तोही असाच गौरीला झिडकारीत होता. मनातलं काही बोलत नव्हता. गौरीनं काही विचारलं तरी मान वर करीत नव्हता. गौरीला हे सारं कळत होतं, पण ती काही करू शकत नव्हती. तिच्या मनाला हे सारं कळत होतं, पण ती काही करू शकत नव्हती. तिच्या मनाचा कोंडमारा मनातच गुदमरत होता. खाल्लं तर खाल्लं, नाही तर तसंच झोपलं, अशी तिची अवस्था झाली होती. नवरा म्हणणारा बिरू तोही पाठ फिरवून चालत होता. गौरीचा येणारा दिवस असाच उलटत होता. हसत्या खेळत्या वाड्याची सारी कळाच गेली होती. उलटणाऱ्या दिवसाबरोबर गौरीच्या मनाची घालमेल वाढत होती. कुणासाठी जीव जगवायचा? कौतुक करणारे आज्जा आजी वर मान करून बघत नाहीत, एक सबूत बोलत नाहीत. नवऱ्याचं नवरेपण सोपलं, निदान दोन सबूत तरी बोलायचं, तेवढंच मन हलकं झालं असतं. ते पण नशिबात नाही. कुणासाठी जीव जगवायचा, कुणासाठी? आपल्याच तंद्रीत हरवून गेली गौरी कुणासाठी म्हणत ताडकन उठली. डोळे मुठाले करीत ती बघत होती, पण तिला काहीच दिसत नव्हतं. क्षणभरात ती भानावर आली. भिरभिर त्या नजरेनं तिनं पाहिलं, घरात कुणीच नव्हतं. आपल्या तंद्रीतून भानावर येत असता तिला आठवलं.
आजा आजी जनाकडे गेली होती. आपल्याला ऐकू जाईल अशा आवाजात दोघं बोलत होती. मला कळावं म्हणून. त्यांच्या बोलण्यावरून आत्तापतूर त्यांनी यायला पाहिजे होतं. मावळतीच्या डोंगराला दिस टेकला होता. एक दीर्घ उसासा सोडून ती बाहेर आली. रचून ठेवल्या लाकडातून तिनं चार लाकडं घेतली आणि ती आत आली. चुलीजवळ लाकडं ठेवत असता बाहेर कुणाचा तरी खोकल्याचा आवाज आला. लाकडं चुलीजवळ ठेवून ती तशीच बाहेर आली. बिरू कट्ट्यावर टेकला होता. दाराच्या आतून गौरी बघत होती. बिरू मान वळवून बघत होता. नजरा नजर होताच त्याची नजर खाल झाली होती. गौरीला सारं अनावर झालं होतं. ती बाहेर आली. बिरूसमोर उभा राहत तिनं निर्धारानं विचारलं, माझी काय चूक आहे व? बिरूनं मान वर केली. तिच्यासमोर उभा राहत कसा बसा तो म्हणाला, मी कधी म्हटलं हे तुझी चूक आहे म्हणून? जात पंचायतीनं ह्यो घोळ आपल्या पदरात घातलाय. नसली चूक तरी पदरात घ्यायची. त्याखेरीज आपल्या हातात काय आहे? त्याही अवस्थेत गौरी कसंबसं हसली आणि उद्गारली, पदरात पडलंय म्हणून मी कुठं रडत बसली? पण रडू येतं या ते ते तुमच्या सगळ्यांच्या वागण्याचं. आजा आजी बोलत नाहीत, तुम्ही मान वर करून बघित नाहीत. म्या काय करायचं ते तरी एकदा सांगा. त्या बोलाने बिरू भावना विवश झाला. नकळत त्यानं पाऊल उचललं. गौरीच्या खांद्यावर त्याचा हात विसावला आणि भरल्या आवाजात तो बोलला, गौरी, मला खूप खूप वाटतंय ग, पण मला काहीच करता येत नाही. त्या जात पंचायतीनं माझं पाय बांधल्यात आणि हे मुस्कुट बी बंद केलंय माझं. लांबून खोकण्याचा आवाज आला. गौरीच्या खांद्यावर विसावलेले बिरूचे हात झटक्यात मागं आले. आवाजाच्या दिशेनं त्याची नजर गेली. म्हातारा आणि म्हातारी वाड्याकडे येत होती. गौरीच्या खांद्यावर ठेवलेले हात दोघांनी पाहिले असतील. दोघं काय म्हणतील? काय जरी म्हटलं तरी ऐकून घ्यावं लागणार. डोळ्याची पापणी न मिटता बिरू म्हाताऱ्याकडे बघत होता. म्हातारा जवळ आला. तो जळजळीत नजरेनं बिरूच्या नजरेला नजर देऊन कडाडला, भाड्या, लाज लज्जा कुठं गुंडाळून ठेवलीस काय रे? जात पंचायतीच्या कानावर हे गेलं तर तुझ्या सकट आम्हाला बी देशोधडीला फिरावं लागेल.
आजवर बिरूला कधीच का र म्हणून विचारलं नव्हतं. तोच म्हातारा बिरूवर भाड्या भडव्या म्हणून शिव्यांची लाखोली वाहत होता. बिरू सुन्न झाला होता. कसा बसा तो म्हणाला, नाही म्या. पण त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आत भडकल्या म्हाताऱ्याची एक थप्पड बिरूच्या गालावर कडाडली. नकळत बिरूचा हात गालावर गेला. डोळ्यात टचकन पाणी आलं. म्हाताऱ्याचे जळजळीत शब्द त्याच्या कानावर पडले. अरे स्वतःच्या डोळ्यांनी बघतो या रे, कुणाच्या सांगण्यावरनं नव्ह. पाण्यात हगल्याला दडत नाही, म्हणत म्हातारा मटकन खाली बसला. दोन्ही हात डोक्याला गच्च आवळून तो गदगदत होता. हे सगळं बघत असता बिरू गरकन वळला आणि तरारा वाड्याकडे पाठ करून चालू लागला. गदगदत असल्या म्हाताऱ्यावरची नकलूची नजर वळली. तिनं पाहिलं, गौरी केव्हाच आत गेली होती. संतापानं पाय आपटत गुडघ्याचं दुखणं विसरून झपझप चालत ती आत आली. माझ घरात गौरी गुडघ्यात मान घालून बसली होती. अनावरपणे हुंदकत होती. ते बघताच नकलू म्हातारी कडाडली. रांड करून करून दमलीस आणि आता रडून दावायला लागलीस. माझं घर बसवायला आलीस, पेटवायला आलीस, आम्हाला जाळायला आलीस आहे. रांड खरकट भांड घेऊन मुलूक फिर जा जा. ते काळं तोंड घेऊन कशास या घरात बसलीस आहे? संतापानं बेभान झालेली म्हातारी थरथरत होती. एवढ्या बोलण्यानं तिला धाप लागली होती. भिंतीला टेकून ती सावकाश बसली. तिची धाप कमी झाली नव्हती. गौरीवरची नजर वळत नव्हती. त्या नजरेत गौरीला खाऊ की गिळू असा अंगार पेटला होता. बराच वेळ ती तशीच बसून होती. काही वेळात ती सावकाश उठली आणि जड पावलानं गुडघं आवळत ती बाहेर आली. म्हातारा तसाच बसून होता. नकलू चालत त्याच्याजवळ गेली. तिची चाहूल म्हाताराला लागली, पण त्यानं मान वर केली नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.